सध्या उन्हाळ्याचा तडाखा दिवसेंदिवस वाढतच चाललेला आहे. या तडाख्याच्या उन्हाळ्यात बाहेरची थंडगार पेय पिण्यापेक्षा घरच्या घरी आज कैरीचं पन्हं बनवलेलं आहे. हे कैरीचं पन्हं तुम्ही एकदा बनवून ठेवलं तर महिनाभर फ्रीजमध्ये छान टिकतं. आजचं हे कैरीचं पन्हं आपण गूळ वापरून करणार आहोत, तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. कैरीचं पन्हं बनवण्यासाठी सुरुवातीला आपण कैऱ्या कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. त्यासाठी चार मीडियम साईजच्या कैऱ्या मी इकडे घेतलेल्या आहेत. त्या स्वच्छ धुवून आपल्याला घ्यायच्या आहेत आणि साधारण अंदाजे एक छोटा तांब्या भरून इकडे मी पाणी घातलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावून आपल्याला याच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या चार शिट्ट्या झाल्यानंतर कुकर पूर्णपणे गार झाल्यावरती आपण कुकर उघडून घेणार आहोत. कैऱ्या ज्या आहेत त्या छान अशा शिजलेल्या आहेत. आता या कैऱ्या एका कढईमध्ये आपण काढून घेणार आहोत. या शिजवून घेतलेल्या कैऱ्यांचा आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. तर हाताने किंवा चमच्याच्या साहाय्याने तुम्ही हा गर काढू शकता. कैऱ्या शिजवताना आपण जे पाणी घातलेलं होतं त्या पाण्यासकटच आपण आता हे पन्हं तयार करणार आहोत. त्यामुळे कैऱ्या शिजवताना पाण्याचं प्रमाण हे बेतानीच असावं. चारही कैऱ्यांचा गर अशा पद्धतीने व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. तर चारही कैऱ्यांचा गर इकडे काढून झालेला आहे. आता तयार गरामध्ये आपल्याला एक छोटा चमचा भरून मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर एक छोटा चमचा भर इकडे मी वेलची पावडर घातलेली आहे. तर आज आपण कैरीचं पन्हं हे गुळापासून बनवतोय, तर इकडे मी गूळ चिरून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. हा गूळ मी अंदाजेच वापरलेला आहे, पण जर तुम्हाला अंदाज समजत नसेल तर जेवढा आपला गर भरलेला आहे त्याच्या दीडपट आपल्याला गूळ घालायचा आहे. म्हणजे एक वाटी गरासाठी दीड वाटी गूळ आपल्याला वापरायचा आहे. तुम्ही गुळाऐवजी साखरेचा सुद्धा इकडे उपयोग करू शकता, पण गुळापासून बनवलेलं हे पन्हं अतिशय पौष्टिक असतं. तुमच्या रोजच्या आयुष्यात तुम्ही साखरेचं जितकं कमी प्रमाणात सेवन कराल तितकं तुमचं आरोग्य चांगलं राहणार आहे. त्यामुळे साखरेऐवजी इकडे मी गुळाचा वापर केलेला आहे. आता तयार मिश्रण आपण अर्धा तास झाकून ठेवणार आहोत.
अर्धा तास झालेला आहे. आता आपलं हे जे कैरीचं मिश्रण आहे ते आपण मिक्सरच्या भांड्याला लावणार आहोत. त्याआधी सुरुवातीला आपण हे थोडंसं एकजीव करून घेऊयात. अर्धा तास झाकून ठेवल्यामुळे यातला जो गूळ आहे तो सॉफ्ट होतो आणि लगेचच आपल्या इकडे कैरीचं पन्हं तयार होऊन जाईल. आता एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यात हे कैरीचं मिश्रण मी घालून घेणार आहे. सगळं मिश्रण एकत्र मावणार नाही, त्यासाठी थोडं थोडं करून हे मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर इकडे कैरीचं पन्हं जे आहे ते आपलं तयार झालेलं आहे. तयार कैरीचं पन्हं इकडे मी एका हवाबंद काचेच्या बरणीमध्ये भरून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही एखाद्या प्लास्टिक बॉटलमध्ये देखील हे भरून ठेवू शकता. इकडे आपलं कैरी पन्हं मिक्स तयार झालेलं आहे आणि तुम्हाला हवं तेव्हा फ्रीजमधून काढून तुम्ही यापासून कैरीचं थंडगार पन्हं तयार करू शकता. तयार कैरीचं पन्हं फ्रीजमध्ये महिनाभर छान टिकतं. जेव्हाही तुम्हाला हे कैरीचं पन्हं बनवायचं असेल तेव्हा ग्लासमध्ये यातील थोडंसं पन्हं घ्यायचं आहे आणि भरपूर असं पाणी घालायचं आहे. आवडीनुसार यामध्ये बर्फाचे तुकडे घालायचे आहेत. पिण्यासाठी तयार आहे आपलं मस्त थंडगार कैरीचं पन्हं. या उन्हाळ्यामध्ये हे कैरीचं पन्हं घरी नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया अशा छानशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.